सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
हो मजेत.
मजेत.
आजचा आहे दिवस दुसरा आणि आज पुन्हा आईंच्या आणि मावशीच्या बड्डेचं सेलिब्रेशन चालू झालेलं आहे.
हो. हा.
तर याआधी मी आता दोघींना घेऊन चाललेली आहे कुठे, तर ते तुम्ही पहा आता. चला चला मंडळी, निघायचा?
<laughs> हो निघायचं.
हो चला.
चला निघायचं. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मावशी, रस्ता तुम्हाला माहिती आहे ना?
हो हो, चल मी तुला दाखवते.
आता आपण कुठे जायचं?
तळापाळीला जाऊया.
तलावपाळी.
हा, स्टेशन.
ओके. मावशी, फुल गल्ली बिल्लीतून मला रस्ता दाखवतेस का?
हो मग
म्हणजे मला कळायला पाहिजे ना हो.
कुठून पण गेलीस तरी तुला पोचली पाहिजे, बरोबर.
हा, तरी तू बरोबर पोचली पाहिजेस. कारण की आपण इथून गेलो असतो सरळ, तरी मावशीने इथनं फिरवला हा का,
हा हा, चल इथून.
आपा इथून पण गेलो चालेल असंच होता.
इथून गाडी तिथे थोडा एकदम छोटा रस्ता आहे ना.
असं असं.
त्याच्यामुळे त्यांनी बरोबर नाही.
हा, इथून चल.
आता इथून का?
हा हा, म्हणून मी आधी विचारलं गाडी जाईल का तिथून.
ओके ओके. आता आपण कुठे जायचंय?
हा, कलानिधीला जाऊ किंवा मध्ये एक दोन आहेत तिकडे जाऊ.
कलानिधी मध्येच आहेत का? ओके.
हा,
तारेवरची खूप मोठी कसरत करून आलेली आहे मी. गाडी पार्किंग करणं म्हणजे गाडी पार्किंग करायला जागाच मिळत नव्हती, बापरे. आणि ती एवढी मोठी गाडी पार्क करायची म्हणजे नाकी नऊ होतात. छोटी गाडी पार्किंग करायला काय टेन्शन नसतं, बाईक पार्किंग करायला पण काय टेन्शन नसतं, पण त्या हत्तीला पार्क करायचं म्हणजे नाकी नऊ येऊन जातात. किती ठिकाणी मी पार्किंग शोधली तेव्हा जाऊन एका ठिकाणी मिळाली आहे. I hope किती गुड पार्किंग आहे.
नको मला बंगला, मला गाडी पाहिजे, मला पाहिजे लिफ्ट पाहिजे.
लिफ्ट पाहिजे
आवडेल.
बघा, तुम्हाला दोघींना आवडणार तसे घ्या.
हा,
चांगली आहे, चांगली आहे.
कलर फक्त डिफरंट घ्या आणि बाकी सगळं मॅचिंग घ्या बस.
कलर एक से एक आहे याच्यात.
हे बघा, हे कलर पण छान आहे त्याच्यामध्ये आई, सुंदर आहे ते कलर.
छान आहे सगळे बघ.
सगळे छान वाटतात, कोणता घ्यावा कोणता नाही घ्यावा.
हा हा, तू चॉईस कर.
कन्फ्युजन ही कन्फ्युजन है, सॉल्युशन कुछ पता नहीं.
तेच सांगते ना.
<laughs>
बघा आपल्याकडे वेळ कमी आहे.
हा, पटकन चॉईस कर.
Your time is start now. किती वाजता रोनी सांगितलं? 1 वाजता.
एक
हा, म्हणजे अजून 15 मिनिटं आहेत आमच्याकडे.
एक वाजता.
हे बघा, आणि ती गाडी घेऊन नाही आता तर स्ट्रेट रस्ता, आता मोठ्या रस्त्याने जाऊ ना आपण.
15 मिनिटात आणि ते गाडी घेऊन पोचायचंय. हा हा, मग ह्याचा काहीच तुला
हा
बघा मला आवडला कलर, तुम्हाला आवडला का बघ.
प्रॉब्लेम नाही होणार.
नाही, मला आवडलं, सुंदर आहे कलर हा.
आवडलं कारण सुंदर आहे कलर हा.
हो ना.
हो,
याला मॅचिंग तू घे, चल. दोघी कुठल्या तर लग्नात सारख्या नेसू. ए बाय, तुला आवडली रे ज्योत्स्ना?
हो हो.
आवडली आहे का? नाही तर लगेच दुसरी बघून घेऊया.
नाही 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 नाही, चांगली आहे, छान आहे.
हा
ह्या हो, हे कसं वापरणं होईल.
नक्की ना? ज्योत्स्ना, तुझा कलर भारी वाटतो उलट.
मग पाहिजे का तो?
नाही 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 नाही, सांगते असं. <laughs>
कसं वाटतंय?
छान छान वाटते.
खूप छान वाटतंय आणि भरपूर
आवडली का साडी? आई तुम्हाला आवडली?
मस्त. मला हे पातळच लागतात ना, त्यामुळे भरपूर आवडली.
आणि आई केव्हाही घालू शकेल कुठल्याही कार्यक्रमाला.
हो.
अशी आहे.
हा, अशी आहे.
तर दोघींचं हे बर्थडे गिफ्ट. कालपासून पार्टी चालू आहे, आता आपली सेकंड डेची पार्टी चालू आहे. तर बर्थडे गिफ्ट झालेला आहे.
खूप खूप thank you.
आईंचं ऑलरेडी बर्थडे गिफ्ट पैठणीत घेतली होती आई. आई अशाच कलरची पैठणी आपली अशामध्ये ना, काहीतरी थोडीशी
हो मी हो.
नाही, लव्हेंडर आहे ना, डार्क लव्हेंडर आहे.
लाईट कलर
मी तुला बोलली मला नको घेऊ ग, काय कर.
नाही, डार्क नाही आहे, लाईट आहे. आणि ती पैठणी त्यांना गिफ्ट होती.
हो का? हां,
आणि आता पार्टी.
आता पार्टी.
आता म्हटलं आता दोघींना जरा मॅचिंग घ्यायला पाहिजे ना, त्यासाठी दोघींचं डिस्कशन चालू आहे.
बरोबर.
मावशींच्या साडीवरचा ब्लाऊज आईंनी शिवायचा आणि आईंच्या साडीवरचा ब्लाऊज मावशीने शिवायचा.
ते वेगळं नाही का होईल?
बरोबर होईल आई, बरोबर बरोबर, तुम्ही जे बोलणार ते बरोबर.
वेगळं होईल नाही का? आता तिच्या साडीवर तर मी कसा शिवणार
हा.
बरोबर आहे आई.
मग?
म्हणजे मग तुला ती साडी घालता येईल.
कॉन्ट्रास्ट, कॉन्ट्रास्ट, नवीन स्टाईल हो. डिस्कशन चालू आहे दोघींचं पण काय कायचं. मावशी आता
हे रिसीव घेण्याची.
आता आपण ना सिनियर सिटीजनची ट्रिप काढूया ना, त्याच्यामध्ये तुम्ही दोघी जणी जा, है ना.
नक्की. मी तर फिरायला केव्हाही तयार, कुठेही असू दे, मला फिरायला आवडतं.
मी आईना तेच बोलली, आता सिनियर सिटीजनची आपण ट्रिप काढूया ना, त्याच्यामध्ये तुम्ही जा, तर त्या तयार नाहीत, म्हणून मग आता तुम्हाला सांगते की तुम्ही दोघींनी घ्या आणि तुम्ही सगळ्यांना हँडल पण करा.
नाही नाही, आपण दोघी जाऊया. हा, कलर पण डार्क पाहिजेत ना.
हम्म.
मी तर सांगते लाईट कलर घ्या,
तो आता कलर किती छान आहे बघ
नको ग,
टाका हा टाका.
तिकडे.
पोरी असतात ना अंगावर.
हो ना, ते तो छान वाटतोय, घेते का?
बघू ये, चल तू सांगेल तो.
अरे तुम्ही घातला पाहिजे, तो नंतर म्हणणार का माहिती का, आता तूच घाल.
आता तू कलर बघ तुला.
हा पण बरा आहे मग. हा पावसाळ्यात
आई हा पण छान आहे. मला पावसाळ्याची चप्पल घ्यायची आणि काय घ्यायचं आई?
बघू ना जांभळी नाका किती फिरते.
हा
हा, तिला जांभळी नाक्याची दाबेली देते ना स्पेशल ती खायला.
नाही आता या दोन
तू खाशील ना तर.
दोघी बहिणी फिरा.
हा,
तो शॉर्ट आहे का?
वाव, ए हेच गळा बघ किती सुंदर दिसतोय.
तो लॉंग वाटतो का?
हो.
डन.
आणि आजचा बड्डेचा लंच करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत कारवा बार्बेक्यू बफेमध्ये. मग जायचं का आज?
येस,
चला आई, जायचं आज?
चला चला चला.
चला चला.
चांगली भूक पण लागलेली आहे.
भूक पण लागली आहे, भूक पण लागली आहे चांगली. मावशी, मग आज काय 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 खाणार?
आज आधीच तर एवढी भूक वाढलेली आहे, हे सगळं बघून. बघूया जे येईल ते सगळं खाणार.
आई,
मला पण भूक भरपूर लागलाय. जे आता येते कधी आणि मी खाते कधी, असं झालंय.
हॅलो.
गौरव ये.
Wish you many many happy returns of the day.
Happy birthday.
Shreya आणि गौरव आता जॉईन झालेले आहेत आम्हाला जेवणासाठी. गौरव,
Say hi.
आणि याची चॉईस आहे स्पेशली,
स्पेशली त्याची चॉईस.
गौरवची चॉईस छान आहे. ऐक ना, गौरवची चॉईस छान आहे.
खरंच छान आहे, खरंच छान आहे.
आई पाणीपुरी घ्या. मावशी पाणीपुरी. आ कशी आहे? स्टार्टर आलेला आहे. काय काय आहे स्टार्टर मध्ये?
Chicken chicken
chicken आणि
प्रॉन्स माझे फेवरेट आहे.
चिकन प्रॉन्स आणि कोणती फिश आहे?
basa.
बासा फिश आहे. ओके. आपण लास्ट टाइम कोणतं हे पण खाल्लेलं ना त्याच्यातलं मशरूम टेस्टी बनवले ना मशरूम त्यांनी, आणि अननस. मावशी तुम्हाला काय देऊ? प्रॉन्स?
मी प्रॉन्स घेते.
Very good, very good.
मस्त.
Very good, very good. आई कोळंबी सोबत चटणी पण घ्या, ती हिरवी चटणी आहे ना ती.
तांगडी कबाब.
येस, तांगडी कबाब पहले इन्हें दीजिए.
Chicken leg piece.
Chicken leg piece.
Chicken leg piece.
नाही घेतलं.
तंदुरी मशरूम, चटणीवाला पायनॅपल.
कॉर्न आहे, बुट्टा बुट्टा चटणीवाला बुट्टा. आणि ते कॉर्न खूप छान लागतात. हा,
हे
हे हे
हे मला जास्त आवडतात. कुरकुरीत मस्त मच्छी, एक नंबर.
चिकन पिझ्झा पण आहे. बस.
चिकन मोमोज.
हो, चिकन मोमोज घे ना.
मोमोज नाही खात.
ओके, मला द्या.
Thank you, thank you, thank you.
Happy birthday. हा स्पेशल परफॉर्मन्स तुमच्या बर्थडेचा.
मला वाटलं मोमो म्हणजे काहीतरी गोड पदार्थ, चिकन आहे पण छान लागला, मस्त.
आणि इथे बघा बहिणींचं काय चालू आहे. हा, काय तुमचं काय चालू आहे इथे?
राईस वाढू.
आणि इथे बघा, हे बघा, गरम गरम रोटी पण देतात आणून आणि नान पण आणून देतात. मावशी, तुम्ही काय घेतला?
मी आता पापडचं हे घेते, चुरा.
पापड चुरा.
हा.
इथे आहे पाया सूप आणि याच्यामध्ये आहे crab curry, veg ball hot garlic आणि आहे exotic stir fried vegetables, sesame noodles, brand garlic fried rice, paneer Ludhiana आणि हे आहे व्हेज डो प्याजा, पकोडा कढी, लसुणी पालक. इथे माझं काहीतरी मिळालं आवडीचं, कुरकुरीत भेंडी. सो थोडीशी मी कुरकुरीत भेंडी पण घेते. आणि त्याच्या बाजूला आहे आलू मटर, दाल तडका आहे, हा दाल दम, सब्जी पुलाव, स्टीम राईस पण आहे. इथे आहे पापड चुरा आणि कुरकुरे. मी हे घेते.
अरे एकच येतं एवढं काढल्यावर, हे बघा. अरे जरा जास्त ये ना, हा ॲटलिस्ट दोन तरी. हा वाव, इथे आहे चिकन बिर्याणी, हे बघा. ओ हो, खूपच टेम्पटिंग आणि यम्मी दिसते. सो मी इकडची माझं छान थोडीशी चिकन बिर्याणी घेते. चिकन अलानी मसाला पुलाव, एक ढाबा करी.
आई आणि मावशी तर खुश झाल्या.
खुश खुश आहेत, खुश आहेत. आई मावशी खुश तर मी पण खुश, और हम खुश तर तुम सब खुश.
हम सब खुश.
आणि इथे आहे मटन. हा मटन, ए नळी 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 आई, नळी नळी रिकामी का भरली आहे? थांब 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 थांब, बघू दे, बघू. हा हाय हाय हाय, सुने सुने, नळी नळी. आणि इथे काय आहे हे? चिकन पालो मच्छी, मच्छी आहे ही मच्छी. आणि हे चिकन मक्खनवाला आहे बघा, इथे चिकन मक्खनवाला. बस झालं, मला एवढाच हवं आहे. आई काय काय घेतला?
खेकडा, चिंबोरी, चिंबोरी
हा हा, चिंबोरी घेतली असं.
आणि मटण.
रोटी आणून दिली गरम गरम.
हो दिली. ओवीने माझ्या फोडून दिलं आहे.
उभी नाही पडून दिला मग. बापरे, उभी तर खूपच हुशार झाली. मावशी तुम्ही काय घेतला?
मी मटण घेतलं आणि रोटी घेतली, राईस घेतला थोडा.
हा बस थोडंसं चला. एन्जॉय करताय ना?
भरपूर.
काय हवंय तर मी घेऊन येते परत.
हो हो,
कुरकुरी भेंडी, काकडी घेतली मी, टाइमपास बिर्याणी आणि यस मी घेतलेली आहे नळी. रिकामी झाली. खेकडा हा दोन हातानेच खाल्ला जातो, एका हाताने खाल्ला जात नाही. आई कसा वाटला खेकडा?
जाम भारी. आपण घरी करतो तसाच होता.
एकदम झक्कास, सगळंच छान आहे. आईला निरडोसा संपवायचा आहे.
आई डेझर्ट हे बघ.
पपई.
बापरे, ब्राउनी, चोकोची पेस्ट्री, मँगो पेस्ट्री, पान पेस्ट्री, मँगो चीज केक, गन्ने की फिरनी, फ्रूट फ्रूट घे.
हेच खाऊया. हो ना.
काय खातेस? जिलेबी पण आहे, जिलेबी खायची आहे?
नको नको. हे कलिंगड आणि
आईस्क्रीम, जिलेबी, अजून काय, छास, पास्ता, पिझ्झा.
हे काय टरबूज आहे, पपई आहे आणि कलिंगड. तीन गोष्टी घेते, जरा गोडपणा खाते. आता बसते कुठतरी.
आई आता छान मस्त थंडगार फळं खा. गरम गरम नॉनव्हेज खाऊन झालं, आता थंडगार फळं खाऊन घ्या. मी पण येते घेऊन.
ये घेऊन ये.
वॉटरमेलनला थायलंड आठवलं.
वॉटरमेलन आणि थायलंड.
मस्त मेलन आहे ना, दह्यामध्ये छान लागतं खायला.
म्हणजे थायलंडला एव्हरी मील नंतर आम्ही वॉटरमेलन असं खायचो जसं काय आम्ही राईस खातोय, एवढं आम्ही वॉटर.
वॉटरमेलन सकाळी पण आपला ब्रेकफास्ट पण असायचा,
हां, ब्रेकफास्टला पण, लंचला पण, डिनरला पण वॉटरमेलन.
चालूच असायचं.
म्हणजे आम्ही पाणी कमी प्यायचो आणि वॉटरमेलन थ्रू.
पण त्याच्यामुळे आपल्याला आपली बॉडी मस्त हायड्रेट राहायची, आपली बॉडी चांगली हायड्रेट राहायची, पाण्याची तहान लागायचीच नाही आपल्याला, कारण की ते वॉटरमेलन पचायला वेळ लागतो ना जरा.
हां, हायड्रेट राहील. हां, डिहायड्रेशन नाही होत. नाही ॲक्च्युली.
बार बार दिल ये गाए, ये मिली है happy birthday to you, happy birthday to you, happy birthday आई मावशी, हॅपी बर्थडे. बार बार दिल ये गाए, जियो हजारो साल, ये मिली है आज. तर मंडळी, आजचं आमच्या आईंचं आणि मावशीच्या बर्थडेचं सेलिब्रेशन कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही दिलेल्या भरभरून शुभेच्छांसाठी, आशीर्वादांसाठी मनापासून खूप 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 धन्यवाद. Thank you so much. I love you मावशी, love you.
Thank you.
Thank you.
Bye मंडळी, पुन्हा भेटूया.
स्मरणात राहणारा वाढदिवस झालेला आहे हा साजरा, स्मरणात.
अच्छा, मावशींचा पण बर्थडे होता.
मावशींचा 2 जूनला, आईंचा 1 जूनला, म्हणून दोघींचा एकत्र सेलिब्रेट केलाय.
हो. ओ अच्छा, ते आम्हाला आधी सांगायचं
आई, तुम्हाला कसं वाटलं?
मला काय आज एवढे एक तारखेपासून बड्डेच होत आहेत, काय सांगू तुम्हाला, खूप आनंद होतोय.
ना.
मावशी, तुम्हाला कसं वाटलं?
मला सगळ्यात जास्त आनंद म्हणजे दोघी आम्ही बरोबर आहोत, हा एकत्र सेलिब्रेशन, त्याचा आनंद मला जास्त आहे.
हा, एकत्र
आणि माझ्या आयुष्यामध्ये माझं जोपर्यंत आयुष्य जे आहे तोपर्यंत असाच योग यावा, बस एवढीच इच्छा. येस.
दरवर्षी करूया. येस, दरवर्षी करूया.
<laughs>
दरवर्षी ठाण्याला बर्थडे सेलिब्रेशन आहे, फिक्स आहे आणि आम्ही पण फिक्स आहे.
हो.
आम्ही फिक्स आहे त्या सेलिब्रेशन मध्ये. हा.
आनंद.
तर मंडळी, पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. टिल then हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, खात राहा, पित राहा, मजा करत राहा, मस्त गोडगोड खा, आंबट खा, तिखट खा, सगळं खा. बाय.